बाडगा अधिक कडवा असतो असे भासवण्याचा प्रयत्न नितेश राणे करत आहेत. हिंदुत्ववादी असल्याचा आभास निर्माण करून स्वतःची इमेज भाजपाच्या मनात निर्माण करण्याची नौटंकी नितेश राणे करत आहेत. राज्यात मुस्लिम विरोधी आणि कणकवली मतदारसंघात मुस्लिमांसोबत सलोखा जपण्याची दुटप्पी भूमिका नितेश राणे करत असल्याची टीका शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी केली. पाहूयात काय म्हणाले संदेश पारकर.
कडवा अधिक म्हणजे बाटगा अधिक कडवा असतो, त्यामुळे आपल्याला कुठंतरी मंत्रिपद मिळावं, कुठंतरी आम्ही आपण अमित शहा आणि मोदी म्हणजे म्हणजे हिंदुत्वाची सगळीच जबाबदारी भारतीय जनता पार्टीतली मीच घेतली आहे, अशा पद्धतीची ती भूमिका आहे, ही नौटंकी आहे. म्हणजे नितेश राणे हे सातत्यानं नौटंकी करण्यामध्ये अग्रेसर आहेत आणि बाडगा अधिक कडवा असतो अशा प्रकारचा भासवण्याचा प्रयत्न हा त्यांचा भाजपमध्ये चालू आहे. कदाचित भविष्यामध्ये मंत्रिपद मिळेल अशा पद्धतीनं त्यांचे प्रयत्न म्हणजे अधिक, पण त्याचा परिणाम त्यांना त्यांचंच त्या ठिकाणी नुकसान व्हायला लागलेलं आहे. कारण वरवड्यामध्येच मुस्लिम समाजानं त्या ठिकाणी नितेश राणेंपासून फारकत घेतली आणि आता जवळजवळ हे जे काही म्हणजे वरवड्यापासून सुरुवात झाली आहे, संपूर्ण मतदारसंघामध्ये हे चित्र भविष्यामध्ये राहील. मुस्लिम समाजाला विश्वासार्हता नितेश राणेंच्याबद्दल राहिली नाही, कारण ते इकडे आले म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले, त्या ठिकाणी मुस्लिमांच्या बांधवांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि वरती गेले, घाट चढले कोल्हापूरचा, की त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला शिव्या द्यायला सुरू करतात, त्यांचे दर्गे पाडायचे, त्यांच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं भाष्य करायचं, म्हणजे लव जिहाद सारखे मुद्दे घ्यायचे आणि म्हणजे मुस्लिम समाजाला सुद्धा आता कळून चुकलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी परिवर्तन व्हायला लागले, बदल व्हायला लागलाय की वरवडेसारख्या त्यांच्या गावामध्ये मुस्लिम समाज सुद्धा त्यांच्यापासून फारकत घेऊ लागलेला आहे आणि त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे, नौटंकी आहे, ही म्हणजे सगळ्या समाजाला सम-, कळून चुकलेली आहे, पण मुस्लिम समाजाला विशेषतः नेमके नितेश राणे म्हणजे काय हे या निमित्ताने त्यांना समजून आलेलं आहे.
लव जिहाद सारखे मुद्दे आहेत.
आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना त्यावेळी त्या ठिकाणी कळेल काय नेमकं आहे ते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.